आज एक तर मी माझ्या पक्ष संघटनेतल्या काही महत्त्वाच्या विषयांवरती काही नियुक्त्यांच्या विषयासंदर्भात संदर्भात साहेबांची भेट घेतली तर अधिवेशन चालू आहे त्याच्यामुळे माझी चर्चा साहेबांसोबत राहिलेली होती त्यामुळे साहेबांना पक्ष संघटनेसाठी भेटायला आलेले दुसरं काय माहिती आहे त्यांना आजचा विषय तरी माझा पक्ष संघटनेचाच होता आणि पक्ष संघटनेतल्या काही नियुक्त्या करायच्या होत्या ज्या मला साहेबांना विचारायचं सा होत्या आणि त्या संदर्भातली आज बैठक होती काही न्यायालयीन ना... कोठडी झाल्यामुळे तर अद्याप तुम्ही जामिनासाठी अर्ज केलेलं नाही आहे कधी जामिनासाठी अर्ज करणार आहेत काय आम्ही सगळे परिवारातली लोक मिळून हा निर्णय घेणार आहोत आणि जेव्हा आम्हाला जामिनासाठी अर्ज करायचा आहे तेव्हा पाहिलं दुसरी

आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये दोघही म्हणजे सरकारी पक्ष आणि आमच्या पक्षाची जी बाजू आहे ती त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यावरती न्यायालयाच्या बाहेर तरी मी वक्तव्य करणं चूक आहे कारण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी जी काय बाजू मांडायची आहे ती वकिलांच्या मार्फत आम्ही तिथे मांडतो राज्यभर महिलांचे प्रश्न वेगवेगळ्या प्रश्नांवरती बोलता कुठे नाटे कुणी राज्यभर दाखल होतात पण जेव्हा तुमच्या परिवारात असं घडलं प्रकरण न्यायप्रविष्ट मान्य आहे सगळं सांगितलंय की आता हा विषय न्याय प्रविष्ट आहे ह्या संदर्भामध्ये जे काय मला माझी बाजू मांडायची असेल ती मी योग्य वेळी योग्य ठिकाणी प्रेस घेऊन नाही मी अजून कोणासोबतही या बाबतीमध्ये बोललेले नाहीये असं संपूर्ण महाराष्ट्राला वाटतंय दाव केलं गेलंय कुठलं कोर्टात आपले कार्य व्हिडिओ आणि चॅट केवळच्या मोबाईल मध्ये सापडलेला आहे बघा जी केस दाखल झालेली आहे ती एनडीपीएस ऍक्ट च्या अंतर्गत आहे एनडीपीएस ऍक्ट चे जे कलम आहेत त्या कलमांच्या माध्यमामधून ही चौकशी होणं अपेक्षित आहे आणि त्याच माध्यमातून ती चौकशी त्याच दिशेने झाली पाहिजे अशी आमची सगळ्यांची त्या दिवशी मागणी होती आणि ती आहे

आणि एक वकील म्हणून भेटायला गेले होते कारण मला तिथे कोर्टात हजर व्हायचं होतं दुसऱ्या दिवशी मला काही त्यांच्याकडनं माहिती हवी होती आणि त्यासाठी मी गेले होते आणि मग सहज सीपी कार्यालयामध्ये गेलेच होते तर साहेबांना भेटण्यासाठी गेले होते आणि हे सगळं प्रकरण झाल्यानंतर प्रकरणकर यांनी तुमच्यावर टीका केलेली आहे दिव्या खाली आमदार आहे काय झालं योग्य वेळी प्रत्येकाला उत्तर देणार ते येऊन भेटून गेले पाळत त्यांनी अस असं सांगितलं की पाळत ठेवणं हा आमचा हेतू नव्हता ठीक आहे त्यांनी त्यांच्या वतीने आम्हाला भेट घेऊन ते सांगितलंय तुमच्या वकिलांकडून कोर्टात असं सांगितलं गेले की त्यातल्या ज्या मुली आहेत मुलगी पोलिसांनी प्लॅन केलेली आहे सगळं ट्रॅप लावलेला आहे तुम्हार सगळं न्यायालयीन प्रक्रियेमधला विषय आहे तुम्ही मला त्या केसच्या संदर्भात जी न्यायालयामध्ये चर्चा झालेली आहे त्यामध्ये आम्ही आमच्या वकिलांच्या मार्फत योग्य ती भूमिका मांडणारच आहोत काही पण टार्गेट केलं जातय का विरोधी बघा तुम्ही असतील रोहितदा असतील एकनाथ खडसे साहेब असतील हे जे सगळे विरोधी पक्षातले नेते आहेत ना ते कुठल्या ना कुठली गोष्ट घेऊन वारंवार ट्विट करतात सरकारवर ते टीका करतात मग जाणून बुजून तुम्हाला टार्गेट केलं जातं असं वाटतंय तुम्हाला आता सगळ्या विरोधी पक्षातील नेत्यांना असं म्हणायला जागा आहे आणि तुम्ही म्हणतायत ना मी जे काय महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या या केसच्या संदर्भामध्ये बघते आहे तर ते प्रत्येकाला हेच वाटतंय चला, चला। थँक्यू थँक्यू